श्री गणेशाय नमः. तर इथे काय काय सामान घेतलेलं आहे पहा. तर इथे आहे एका कॅरीबॅगमध्ये केळी आहेत, लिंबू आहे, इथं हळदी कुंकवाचं सामान आहे, उदबत्ती, कापूर वगैरे, नारळ आहेत. एका डबामध्ये तूप आहे, साखर आहे, गरम पाणी, दूध आहे. तर हे सगळं साहित्य घेऊन आम्ही आता निघालेलो
ए चल गौर, जार जात मागचं.
आहोत. तर हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळेजण? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना.
तर बघा आम्ही चाललोय आमच्या ग्रामदेवी आहे जी जी शिराकाई ग्रामदेवी आहे तिकडं चाललोय. तर आई गेले थोडं सामान घेऊन, तर आम्ही बी थोडं सामान घेऊन जाणार आहे. तर बघा, तर बरोबर जायच्या टायमाला बघा असा पावसानं असं सुरुवात केली. तर आता जायचं अवघड आहे, ते रानात असल्यामुळे तिकडं चिखल पण भरपूर असतो. आता काय असं जायचं, रेनकोट घालणार, मोठाच यायला लागलाय पाऊस. तो की डोकीवर लवकर यायला सांगितलं आणि काय करायचं, एकच रेनकोट आहे, छत्री घेतली तर हळूहळू चालवायला येईल, काय करायचं, सामान आणि घ्यायचं आहे. ची किटली घेऊन गेली आई गरम पाण्याची, दहीचा डब्बा आणि साडी आयरची, फुलांचं काय काय घेऊन गेले. आणि आपल्याकडं नाही पाणी आहे, पाणी, दूध आणि नारळ ठेवले आपल्याला घेऊन यायला. तर बघा पाऊस यायला लागलाय भरपूर आणि म्हणजे बारीकच आहे, बारीक असा पाऊस यायला लागलाय. पण आता मला छत्री धरून गाडीवरती बसायला येणार नाही, कारण मग सामानसुद्धा आहे, त्यामुळे मी असं स्कार्फ बांधलेला आहे. तर बघू आता. राड आहे, चिखल लय झालाय शिस्तात.
तर बघा हे शिरकाई देवीचं मंदिर आता आलेलं आहे. तर इथं गर्दी देखील भरपूर आहे, कारण शुक्रवारचं आणि मंगळवारचं गर्दी असते, सगळ्यांचे अभिषेक वगैरे असतात. तर आज बरीच गर्दी आहे, पाऊस पण भरपूर आहे. तर इथं बघा फरशीवर थोडा पाऊस पडला आणि सगळ्यांच्या एजामुळे चिखल झालाय, त्यामुळे पाय घसरायला लागलेत. तर बघा गर्दी पण किती भरपूर आहे.
इकडे इकडे मागे.
तर इथे बघा आम्ही परत पुन्हा घरी चाललोय, कारण वटीसाठी गहू आणायचे होते, ते आई विसरून आल्या होत्या आणि आम्हाला पण ते सांगितले नव्हते घेऊन गेले नाही म्हणून, त्यामुळे ते विसरले. ते आणण्यासाठी आम्ही परत घरी चाललोय.
तर इथे बघा गव्हाचं आणि ज्वारीचं पोतं आहे. तर गव्हाच्या पोत्यातलं मी गहू घेतलं वटीसाठी थोडं आणि पुन्हा ते पोतं बांधून ठेवलं, कारण लगेच मग उंदरं वगैरे लागतात, कारण खेडेगाव असल्यामुळे आणि रानातलीच वस्ती असल्यामुळे उंदरं वगैरे लगेच लागतात. तर ते सगळं बांधून व्यवस्थित मी ठेवून घेतलं आणि परत मग आम्ही पुन्हा गेलो मंदिराकडे.
तो तुपाचाच आहे काय?
पाठीमागं पाणी आणि कुणाचं आहे का आंघोळीचं?
झाले.
झाले ना?
तर इथं बघा आई शिराकाईच्या मूर्तीला अभिषेक वगैरे सगळं घालणं चालू आहे. पहिला मूर्तीला स्वच्छ करून आंघोळ वगैरे घालून घेतात. तर पहिला गरम पाण्याने मग थंड पाण्याने दुधाने सगळं धुवून अभिषेक घातला जातो. तर ते इथे चालू आहे. तर मी थोडा व्हिडिओ पूर्ण सगळा शूट केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर बघा आता देवीचं रूप पाहू शकता तुम्ही, खूप छान असं देवीचं रूप प्रसन्न असं दिसत आहे. तर आता आरतीला सुरुवात करायची आहे. तर तर आम्ही सगळे आरतीसाठी आता उभे राहिलो आहोत. तर इथे सगळीजण ओवाळून घेत होते, तर मी सुद्धा ओवाळून घेतलेलं आहे आणि गौरीसुद्धा बघा इथं ओवाळून घेत आहे. तर सगळ्यांनी ओवाळून झाल्यानंतर आता ओवा घालून झालेला आहे.
घेते.
तर हा अभिषेक घालायचं कारण म्हणजे मी नवस बोलले होते, जेव्हा अहो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यावेळी त्यांच्या पायाची सर्जरी वगैरे काही होऊ नये, कारण डॉक्टरांनी सांगितलेलं सर्जरी करावी लागणार म्हणून.
तर सर्जरी होऊ नये, फक्त औषध आणि गोळ्यावरती कवर व्हावं म्हणून मी नवस बोलले होते शिराकाईला की जर हे औषध आणि गोळ्यावरती कवर झाले तर मी अभिषेक घालीन म्हणून. म्हणून मग हा अभिषेक घालायचा राहिला होता, तर तो आता घालून घेतला. तर आता अभिषेक वगैरे सगळं घालून झालेलं आहे, आवरलेलं आहे. मानस देखील शाळा सुटल्यानंतर आला होता तिथे. तर आता आम्ही तिघे देखील घरी निघालो आहोत. आई काय नंतर येणार आहेत, कारण तिथं आता महाप्रसाद देखील आहे. तर मग आई जेवून वगैरे येणार आहेत. माझा शुक्रवार असल्यामुळे उपास होता, त्यामुळे मी थांबले नाही जेवण्यासाठी.
झाकले स्टोल झाकले. माणूस काय आमचा असं दिसूनच आलाय, खुळा दिसत. पाऊस यायला लागलाय पण आमच्या माणसला मी असं टोल घातले डोक्यावर. बघा, गौरीने टोल घातले. तर गौरी काय टोल बसत नाही, तर पाऊस सकाळपासून चालूच आहे.
नको बाई, राहू दे.
तर आता बघा आम्ही आलेलो आहे आवरून. आता मी जाणार आहे शॉपवरती. तर शॉपला जायला पण आता बराच वेळ झालाय. तर आता बघू किती वेळ होता. अजून खायला पण अजून खायला दुपारी जायचं आहे त्याला.
जाऊ नकोस की दुपारचा.
बरोबर जराशी शाबू खिचडी फोडणी टाकून घेणार आहे आणि मग जाणार आहे, कारण मग आणि आज सकाळपासून काहीच खाल्लं नाही, नुसतं चहा जरा खाल्लाय. मग आणि नको भूक बर्गर बसावं.
तर आता शाबूची खिचडी वगैरे तयार झालेली आहे आणि आता खिचडी खाऊन मी निघणार आहे शॉपवरती. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.